आज सकाळी उठून पटापट आवरायला घेतलं, कारण आजच तो स्पेशल डे आहे ज्याची वाट तुम्ही आणि मी आपण दोघंही बघत आहोत. म्हणजेच आज माझा होता मॅटर्निटी फोटोशूट. त्यामुळे सकाळी लवकर नाश्ता वगैरे करून घेतला आणि लगेच तयारीला लागली. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडले तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माझे येणारे पुढचे प्रत्येक ब्लॉग आणि व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर माझ्या जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं, चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वतःचा मेकअप स्वतःच करायचं होतं आणि तसा मेकअप नव्हतं, ज्वेलरी वगैरेच होती, त्यामुळे मी आधी रेडी झाली. तर असा काहीसा होता माझा लुक, म्हणजेच मॅटर्निटी फोटोशूटचा लुक होता. आता इथे एक DIY मी असं केलं होतं की जो मी बेल्ट लावला होता तो बेल्ट नव्हता, तो माझा टियारा होता आणि त्याचेच काही केस काढून, त्याचेच फुलं काढून मी केसांना पण लावले होते. बरं, लगेच सकाळी सकाळी निघालो. आता काही सकाळी ट्रॅफिक नसते, त्यामुळे लवकरच आम्ही आमच्या वेन्यूवरती पोहोचलो. तर इथं हे जागा कुठली आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आज संडे असूनसुद्धा आम्हाला छोट्या रस्त्याने जावं लागलं, कारण आज समोरचा रस्ता बंद होता आणि हे आमच्यासोबत नाही होत तर कोणासोबत होते. म्हणून पटकन गेल्यानंतर आधी सगळ्यात आधी जागा शोधली, छान स्पॉट बघितला आणि तिथे फोटो काढणं चालू करून दिले. 2-4 छान फोटो काढले, पोज दिल्या, 1-2 जागा चेंज केल्या, तेव्हा कुठं मनाला शांती भेटली आणि फोटो बघितले. थोडेसे फोटो काढणं होत नाही, लगेच हवा चालू झाली. आम्ही थोडे जब्बरच आहोत म्हणा, जिथं जाऊ तिथं काही ना काहीतरी कांड करतोच. तिथे गेल्यानंतर हवेतसुद्धा फोटो काढले म्हटलं, आणि इतके छान फोटो आले होते ना, इतकं सुंदर लुक दिसत होतं. तेही तुम्हाला माझ्या पोस्टमध्ये बघायला मिळेल बरं. माझ्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. एवढी छान तयारी केल्यानंतर थोडाफार व्हिडिओ टाईमपास तर करायलाच पाहिजे. तिथं गेल्या गेल्या आम्हाला काहीतरी पाहुणे भेटले. तर महत्त्वाचे पाहुणे म्हणजे हे होते. तिथं आम्ही एवढा चांगला स्पॉट शोधला आणि तिथं हे येऊन बसले. ती जागा सोडली आणि दुसऱ्याकडे गेलो. दुसऱ्या जागेवरही तसंच झालं, पण इथं जरा गोड पाहुणे भेटले. तिथं गेलो, छान तयारी केली होती, फोटो काढायला सुरुवात केली, 2-3 फोटो काढले आणि खारुताई खाली उतरल्या. खाली उतरल्यानंतर किती वेळपर्यंत खेळत बसल्या. माझ्यासोबत तर इतक्या वेळपर्यंत खेळत होत्या की असं वाटत होतं की चढते अंगावरती. खायला काहीच नव्हतं त्यांच्यासाठी नेलेलं, पण तरी जवळ येत होती. थोडा वेळ तिच्यासोबत टाइमपास झाला, लगेच निघालो, कारण घरच्यांचे फोन चालू होते. आज माझी Sanji पण होती बरं घरी, त्याचाही ब्लॉग तुम्हाला लवकरच मिळेल. तोही ब्लॉग तुम्हाला सगळ्यात आधी बघायचा असेल तर सबस्क्राईब करा. तिथून आम्ही लगेच घरी निघालो. घरच्यांचे सगळ्यांचे फोन चालू होते, लवकर या, कार्यक्रम आहे, तयारी करायची आहे. पण आता आम्ही घरी जायच्याऐवजी निघालो ऑफिसला, कारण मधातच सरांचं काहीतरी काम आलं होतं, त्यामुळे आधी ऑफिस गाठलं. त्यांनी त्यांचं काम केलं, मी माझं काम केलं, म्हणजेच पोटपूजा. इतक्या वेळपर्यंत थोडी कोणाच्याने उपाशी राहणं होते. झालं, 2 तास खूप झाले. इतके फोटोशूट काढल्यानंतर थकवा येतोच, म्हणून लगेच पोटपूजा चालू केली. मी होती, माझ्यासोबत माझी छोटी बहीणही होती. त्यांनी त्यांचं काम केलं, आम्ही आमचं काम केलं. छान पोट भरून नाश्ता वगैरे केला आणि नाश्त्याला आम्ही समोसा, कचोरी आणि आलूची चटणी बोलावली होती. इतकी छान झाली होती म्हटलं. लगेच तिथून निघालो, कारण घरच्यांचे 10-12 फोन येऊन गेले होते. आता याच्या पुढचा जो तुम्हाला ब्लॉग बघायचा असेल तर नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कमेंट करून सांगा. आणि आता सांजीचा व्लॉगसुद्धा तुम्हाला लवकरच मिळेल. आणि हे जी माझी 9 मंथ प्रेग्नन्सीची जर्नी आहे ती तुमच्यासोबत अशीच चालू राहील. त्यातले प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देत राहील. Thank you, bye bye.